माणसं तशी जिव्हाळ्याची, मात्र वेळ पडताच एकमेकांचा कणका पाडण्यात माहीर असलेली कोल्हापूरची जनता. इथलं गटातटाचं राजकारण कधी कुठं झुकेल याचा आपल्यालाही अंदाज लागत नाही. कारखानदारी वाढलेल्या या पाणीदार पट्ट्यात यंदा दहा मतदारसंघासाठी चुरस झाली. शिरोळ पासून ते इचलकरंजी पर्यंत सर्वच मतदारसंघात कोल्हापुरात यंदा लीडला नक्की कोण आहे? कोल्हापूरचा एक्झिट पोल कुणाच्या बाजूने झुकलाय? कुठल्या मतदारसंघात कोण निवडून येईल? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय हॅलो महाराष्ट्र. सगळ्यात पहिला मतदारसंघ येतो तो म्हणजे कोल्हापूर दक्षिण विधानसभा. कोल्हापूर जिल्ह्यातील सर्वाधिक चुरशीची आणि ईर्षेची निवडणूक कुठली असते तर ती म्हणजे कोल्हापूर दक्षिणचीच. महाडिक विरुद्ध पाटील असा इथला कडवा संघर्ष. Satej Patil यांचे पुतणे ruturaj patil हे कोल्हापूर दक्षिणचे विद्यमान आमदार. त्यांच्या विरोधात भाजपकडून amal mahadik हे निवडणुकीच्या रिंगणात होते. वरवर ही निवडणूक ऋतुराज विरुद्ध amal mahadik अशी वाटत असली तरी खरा संघर्ष हा बंटी विरुद्ध मुन्ना यांच्यातच पाहायला मिळाला. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत कोल्हापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये काँग्रेसला पडलेलं कमी मताधिक्य ruturaj patil यांचं टेन्शन वाढवणार आहे. मात्र तरीही रस्त्यांची कामं, जलसिंचनाचे पूर्णत्वास गेलेले प्रकल्प, त्यामुळे ruturaj patil यांच्यावर मतदारसंघातील जनता आजही खुश आहे. कोल्हापूरच्या राजकारणातील किंगमेकर असलेले Satej Patil आपल्या स्ट्रॅटर्जीनुसार पुतण्याला पुन्हा एकदा आमदार करण्यात यशस्वी ठरतील असे अनेक जण बोलतायत. दुसरा मतदारसंघ येतो तो म्हणजे कोल्हापूर उत्तरचा. काँग्रेसच्या अधिकृत उमेदवार मधुरिमा राजे यांनी ऐनवेळी माघार घेतल्यानं Satej Patil तोंडावर पडले आणि ज्या लाटकरांचा अर्ज काँग्रेसने माघारी घेतला होता त्याच rajesh latkar यांना पाठिंबा देण्याची वेळ महाविकास आघाडीवर आली. या एकूण सर्व घडामोडींमुळे काँग्रेस बॅकफुटवर फेकली गेली. तरी मतदारसंघात Satej Patil यांचा असलेला करिश्मा, rajesh latkar यांची स्वतःची वोट बँक, काँग्रेसच्या माजी नगरसेवकांची ताकद आणि श्रीमंत शाहू छत्रपती महाराज यांचं वलय, या सर्व गोष्टी लाटकर यांना प्लसमध्ये घेऊन जात आहेत. त्यामुळं इथली लढत घासून होणार असली तरी एक्झिट पोलचा ट्रेंड सध्या तरी rajesh kshirsagar यांच्या बाजूने झुकलेला दिसतोय. तिसरा विधानसभा मतदारसंघ येतो तो म्हणजे करवीर विधानसभा मतदारसंघ. काँग्रेसकडून राहुल पाटील विरुद्ध शिवसेना शिंदे गटाचे chandradeep narake यांच्यात विधानसभेसाठी घासून लढत झाली. या तालुक्याचं राजकारण हे साखर कारखानदारी भोवती फिरतं. कुंभी साखर कारखाना हा chandradeep narake यांच्यासाठी जमेची बाजू ठरणार आहे. शिवाय महाडिक गटही नरके यांच्या बाजूने असल्यानं नरके यांचं बळ वाढले. पण सहानुभूतीची लाट, काँग्रेसची पक्षाची मजबूत पक्षबांधणी आणि शाहू महाराजांना मानणारा वर्ग यामुळं करवीर विधानसभेत राहुल पाटील यांच्यासाठी सध्या तरी आमदारकी सोपी दिसते. आता येतो चौथा विधानसभा मतदारसंघ आणि तो म्हणजे कागल विधानसभा मतदारसंघ.
समरजित सिंग घाटगे विरुद्ध hasan mushrif या दोन राष्ट्रवादीतला हा सर्वात मोठा हाय व्होल्टेज संघर्ष. शाहू उद्योग समूहाचे नेते समरजित सिंग घाटगे यांनी गेल्या वेळी पदार्पणात चांगली मतं घेतली होती. मुश्रीफ यांचं महायुतीसोबत असणं, शरद पवारांची सोडलेली साथ, विरोधात गेलेलं स्थानिक लेवलचं गटातटाचं राजकारण, त्यामुळं एक्झिट पोलमध्ये घाटगे यांच्या रूपानं मतदारसंघात तुतारी वाजताना दिसते. पाचवा मतदारसंघ येतो तो म्हणजे राधानगरी विधानसभा मतदारसंघ. शिवसेना शिंदे गटाचे prakash abitkar विरुद्ध शिवसेना ठाकरे गटाचे k.p patil विरुद्ध अपक्ष ए वाय पाटील अशा तिरंगी लढतीमुळे राधानगरी विधानसभेत चांगलीच रंगत आली. विद्यमान आमदार आबिटकर यांचं मागील पाच वर्षातलं रिपोर्ट कार्ड तसंच स्ट्रॉंग आहे. कार्यकर्त्यांची आणि जनतेवर असणारी त्यांची पकड आजही कायम आहे. म्हणूनच त्यांनी शिंदे गटासोबत जाण्याच्या घेतलेल्या निर्णयावर मतदारसंघात त्यांच्या विरोधात फारसं निगेटिव्ह वातावरण तयार झालेलं नाहीये. दुसरीकडे k.p patil हे तगडे उमेदवार असले तरी गेल्या महिन्याभरात त्यांनी तीन पक्ष बदलून ठाकरेंच्या शिवसेनेकडून उमेदवारी मिळवली. त्यामुळं एक्झिट पोलमध्ये प्रकाश आबिटकरच आमदारकीचा कणका पाडताना दिसत आहेत. सहावा मतदारसंघ येतो तो म्हणजे चंदगड विधानसभा मतदारसंघ. ajit pawar गटाचे राजेश पाटील विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar पक्षाच्या nandatai babhulkar विरुद्ध भाजपचे बंडखोर उमेदवार शिवाजी पाटील अशा लढतीमुळे चंदगडचं वातावरण ढवळून निघालं. मात्र एक्झिट पोलनुसार घड्याळाचे राजेश पाटील पुन्हा एकदा आमदार होताना दिसत आहेत. सातवा मतदारसंघ येतो तो म्हणजे शाहूवाडी पन्हाळा विधानसभा मतदारसंघ. जनसुराज्यचे vinay kore विरुद्ध शिवसेना ठाकरे गटाचे सत्यजित आबा सरुडकर अशी इथली घासून लढत झाली. लोकसभेला लढत दिल्यामुळं सत्यजित आबा पाटील यांना मिळालेली सहानुभूती, शिवसेनेच्या फुटीचा परिणाम आणि ठाकरेंनी लावलेली ताकद यामुळं इथून सत्यजित आबा पाटील जिंकतील असं एक्झिट पोल सांगतायत. पण लढत अत्यंत घासून झाल्यामुळं नक्की कोण जिंकेल याचं परफेक्ट उत्तर उद्याच मिळेल. आठवा मतदारसंघ येतो तो म्हणजे हातकणंगले विधानसभा मतदारसंघ. काँग्रेसचे राजू आवळे विरुद्ध शिवसेना शिंदे गटाचे सहयोगी उमेदवार अशोकराव माने हे निवडणुकीच्या रिंगणात बघायला मिळाले. आमदार राजू आवळे यांना गेल्या पाच वर्षात केलेल्या विकास कामांचा व त्यांच्या जनसंपर्काचा लाभ होऊ शकतो. मात्र एक्झिट पोलमध्ये सध्या तरी काँग्रेसच्या बाजूनं म्हणजेच आवळे यांच्या बाजूनं झुकलेला दिसतो. नववा मतदारसंघ येतो तो म्हणजे इचलकरंजीचा. भाजपचे राहुल आवाडे विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे मदन कारंडे अशी दुरंगी लढत इचलकरंजीत पाहायला मिळाली. पण प्रकाश आवाडे यांचा मतदारसंघातील वर्चस्व, गटातटाचं राजकारण आणि प्रचाराचं वारं आपल्या बाजूला वळतं करून घेण्यात आवाडे यांना यश आलं. एक्झिट पोल मध्येही राहुल आवाडे जिंकताना दिसत आहेत. आता पाहूया शेवटचा दहावा मतदारसंघ तो म्हणजे शिरोळ विधानसभा मतदारसंघ. काँग्रेसचे गणपतराव पाटील विरुद्ध शिवसेना शिंदे गटाचे सहयोगी उमेदवार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्यात शिरोळची कुस्ती बघायला मिळाली. गणपतराव पाटील हे मतदारसंघातील मोठं प्रस्थ.
श्रीदत्त कारखान्याच्या माध्यमातून मतदारसंघात त्यांनी सहकाराचं आणि मजबूत संस्थात्मक जाळं विणलंय. दुसरीकडे विद्यमान आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी मोठ्या प्रमाणावर विकास निधी खेचून आणल्यानं शिरोळची लढत अटीतटीची झाली. पण एक्झिट पोलच्या कलानुसार यंदा गणपतराव पाटील इथून आमदार होताना दिसत आहेत. बाकी कोल्हापूरच्या या दहा विधानसभा जागांच्या एक्झिट पोल बद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच राजकीय व्हिडिओसाठी आमच्या हॅलो महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.